3 वर्ष माध्यमिक शिक्षण, वर्ग 6 12 वर्ष, वर्ग 7 13 वर्ष, वर्ग 8 14 वर्ष. 4 वर्ष उच्च माध्यमिक शिक्षण, वर्ग 9 15 वर्ष, वर्ग 10 16 वर्ष आणि वर्ग 11 FYJC 17 वर्ष. येत्या 12वी SYJC 18 वर्ष. विशेष वैशिष्ट्ये: आता फक्त 12वीमध्ये बोर्ड परीक्षा असेल. 10वी बोर्ड परीक्षा अनिवार्य राहणार नाही. MPhil रद्द करण्यात येईल. महाविद्यालयीन पदवी 4 वर्षाची असेल. आता पाचवीपर्यंतचा अभ्यास मातृभाषा, स्थानिक भाषा आणि राष्ट्रीय भाषेत असेल. इंग्रजी हे फक्त एक विषय म्हणून शिकवले जाईल. नववी ते 12वीपर्यंत सेमिस्टर पद्धत लागू केली जाईल. महाविद्यालयीन पदवी आता 3 किंवा 4 वर्षाची असेल. एक वर्षानंतर प्रमाणपत्र, दुसऱ्या वर्षानंतर डिप्लोमा, 3 वर्षानंतर पदवी. 4 वर्षाची पदवी करणारे विद्यार्थी एक वर्षात थेट MA करू शकतील. MA करणारे विद्यार्थी आता थेट PhD करू शकतील. जर एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासक्रमाच्या मध्यभागी दुसरा अभ्यासक्रम करायचा असेल तर त्याला काही काळ विश्रांती घेऊन ते करण्याची परवानगी दिली जाईल. 2035पर्यंत उच्च शिक्षणात प्रवेश दर GER 50%पर्यंत वाढवण्याचे लक्ष्य. उच्च शिक्षणात अनेक सुधारणा केल्या जातील, ज्यामध्ये शैक्षणिक, प्रशासकीय आणि आर्थिक स्वायत्तता समाविष्ट असेल. प्रादेशिक भाषेमध्ये ई कोर्सेस सुरू केले जातील. व्हर्च्युअल लॅब विकसित केल्या जातील. राष्ट्रीय शैक्षणिक तंत्रज्ञान मंच NEFTF स्थापन केला जाईल. देशभरातील सरकारी, खाजगी आणि मानलेल्या संस्थांसाठी एक समान नियम लागू राहतील.